आज महायुती सरकारचं बजेट पेश होणार आहे. याबाबत बोलण्यासाठी अ, बोलण्यासाठी amol mitkari आहेत. सर, आज अजित पवार अकराव्यांदा आपलं बजेट मांडणार आहेत. महायुती सरकारचं पहिलं बजेट आहे. निवडणुकीच्या अगोदर देखील मोठ्या घोषणा पाहायला मिळाल्या. काय वाटतं, घोषणेची पूर्तता होईल?
अजित दादा अकराव्यांदा अर्थसंकल्प मांडतात, हा महाराष्ट्राचा एक नवा इतिहास आहे आणि घोषणेची पूर्तता करण्याचं धाडस अजितदादांमध्ये आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवून लाडक्या बहिणीला दिलासा देणारा हा अर्थसंकल्प असेल. त्यामुळे अजितदादांच्या धाडसाबद्दल कुणाच्याही मनात दुमत असण्याचं कारण नाही.
कारण का लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकरी असेल, कारण का तो अ, लाडक्या बहिणीचा हप्ता पंधराशे होऊन एकवीसशे रुपये करणं असेल किंवा नमो शेतकरी योजना असेल त्याचं वाढवणं असेल, कसं बघता याकडे? कारण का मुख्यमंत्री एकनाथ घोषणा केलेली, देवेंद्र फडणवीस घोषणा केलेली, त्या सरकार कुठं तो पूर्ण करेल?
शंभर टक्के करणार. केंद्र सरकारचं पाठबळ आहे, महायुती सत्तेमध्ये आहे. अजितदादांसारखं सक्षम नेतृत्व अर्थसंकल्प मांडते. देवेंद्रजी असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, ही सगळी लोक एकत्र येऊनच त्यांनी निर्णय घेतला असेल. आता आर्थिक वित्तीय तूट प्रत्येक अर्थसंकल्पाच्या वेळी, आता वरच्या सभागृहामध्ये खडसे साहेब वारंवार या गोष्टीला विरोध करतात. खडसे साहेबांनी स्वतः अर्थसंकल्प अनेकदा मांडला. त्यामुळे आर्थिक तूट नक्कीच येते, वित्तीय तूट येते, पण ते भरून काढण्याचं कसब सुद्धा या सरकारकडे आहे. त्यामुळे कोणी काळजी करू नका, सगळ्यांना दिलासा देणारा अर्थसंकल्प दुपारी दोन वाजता सादर होईल.
राज ठाकरेंचं गंगेबद्दल तुम्ही वक्तव्य ऐकलं असेल. अ, रोहित पवार देखील म्हणाले की मी पाणी आणलेलं ते पाणी फिल्टर करून आणलेलं, गंगेचं होतं ते.
त्याला एक भजन ऐकवा माझं,
कुणाला?
ज्यानं फिल्टर केलंय पाणी त्याला. गंगा नहाने हरिद्वार काशी गया, गंगा नहाते हुए ये ख्याल आ गया, तन को धोया मगर मन को धोया नहीं, बाद गंगा नहाने से क्या फायदा. किंवा काशी जाओ तीरथ जाओ चाहे जाओ गया, आणि कबीर कहे कमाल को सबसे बडी दया. अरे ज्या व्यक्तीला सत्यशोधकी वारसा आहे आम्ही ऐकतोय पवार साहेबांचा, त्यांच्या घरात अशी व्यक्ती यावी की ज्यानं स्वतःही आंघोळ करावी, लोकांनाही तीर्थ वाटावं. आणि सत्य कशाला यशवंतराव चव्हाणांचं नाव घेता रे? तुम्हाला काय अधिकार आहे यशवंतराव चव्हाणांचं नाव घेण्याचा? पवार साहेब तर नाही गेले कधी कुंभमेळ्यामध्ये. महाकुंभ एकशे चौदा वर्षानंतर तुकाराम महाराजांनी आली सिंहस्थ पर्वणी न्हाव्या भटा झाला धनी असा अभंग लिहिलाय साहेब. त्याच्यामुळे कोण जातं त्याला अर्थ नाही. राहिला राज ठाकरेंचा भाषणाचा प्रश्न, तर त्यांचं मी समर्थन केलंय. त्यामध्ये बावीस टक्के बॅक्टेरिया असल्याचं पेपरमध्ये छापून आलं आणि त्यांनी सांगितलं की कोणी जर मला ते जल घेऊन आलं आणि ते प्रदूषित असेल किंवा घाणेरडं असेल तर मी नाही घेणार. शेवटी अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे ना. मला तुम्ही जर आता दिलं चॉकलेट खाय, मला नाही खायचं मग काय? त्याच्यामुळे कोणाच्या भावना दुखण्याचा प्रश्न नाही. त्यांनी केलेल्या या वक्तव्याचं मी तरी समर्थन करतो.
म्हणजे ब- गंगेचं पाणी प्रदूषित होतं, ते मी नाही पिलं, ते हड असं वगैरे वगैरे शब्द वापरते, म्हणजे ते समर्थन करायचं.
शंभर टक्के.
तुमच्या लक्षात आलं का? गंगेचं पाणी प्रदूषित असल्यामुळे ते पिले नाहीत. प्रदूषित पाणी कोण पितं मला सांगा ना. कुंभमेळ्यात मग साफसफाई असली पाहिजे, कुंभमेळ्यात व्यवस्था असली पाहिजे. किती लोक मेली कुंभमेळ्यामध्ये, कशा करता मेली? सकाळी पाच वाजता त्यांना कुंभ स्नान करायचं होतं, अचानक मोठा जथ्था आला, त्यामध्ये लहान लहान लेकरं चिरडल्या गेली. धर्म हे नाही सांगत. रविदास नावाचे संत काय म्हणायचे? मन चंगा तो कठोती में गंगा. तुमचं मन पवित्र आहे तर घरातल्या माठातलं पाणी सुद्धा ते पवित्र असलं पाहिजे. तुमचं मनच दूषित आहे मग चालले म्हणजे शोधिसी मानवा राऊळी मंदिरी <laughs> नांदतो देव हा आपुल्या अंतरी. ज्याला समाधान आहे ना तो ह्या गोष्टी करतच नाही. आणि जो आत्मसंतुष्ट आहे, म्हणजे आता काही लोक गेलो आम्ही आंघोळ केली, पाप मोकळं झालं, आता नवीन पाप करायला मोकळं झालो का आपण? मग ह्या भ्रामक कल्पनेतून गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, संत तुकाराम महाराज, रविदास महाराज, कबीर यांनी आपला महाराष्ट्र बाहेर काढला. तरी परत आता बघा दोन हजार एकोणतीसच्या कुंभची तयारी आतापासून सुरू झाली. दोन हजार एकोणतीसला शेतकरी कसा सक्षम व्हावा ह्याची पण तयारी केली पाहिजे राव.
महायुती सरकारमधले देखील अनेक नेते, अनेक मंत्री देखील कुंभमध्ये गेलेले, त्यांनी स्नान केलेलं.
प्रत्येकाचं आपापलं वैयक्तिक आहे, कोणाला वाटतं गेलं पाहिजे की जातात, पण गेल्यानंतर ते काही बोललेत का बिचारे? जसा हा बोलला, काय म्हणतो की मी फिल्टर केलंय पाणी, कोणाला सांगतोय? मूर्ख आहोत का आम्ही? तू फिल्टर करून पेला असेल, वाटलं ते ज्याला ते लखलाब. हे बघा इकडे बाळा प्रबोधनकार ठाकरे म्हणायचे, एखाद्याला एखादा व्यक्ती आवडत असेल, मग तो शेणात पडलेल्या शेंगदाणासारखा जर असेल आणि तो त्याला आवडतच असेल तर त्यांनी तो शेणात पडलेला शेंगदाणा काढावा, धुवावा आणि खुशाल खावा, आमचं काही घेणं नाही जर तुला तो आवडतोच फार तर. तशा प्रकारचं हे आहे की ज्याला वाटत असेल की नाही मी आता हे तीर्थ प्राशनच केलं पाहिजे. अरे नदीमध्ये उतरल्यानंतर निसर्गाच्या नियमानुसार थंड पाणी अंगावर पडलं आणि गरम पाणी अंगावर पडलं तर युरिन बाहेर जातं. हा निसर्गाचा नियम आहे. तुम्ही रोज शॉवर खाली आंघोळा करता किंवा बकेट खाली आंघोळ करत असता, काय तुम्ही सांगता फिल्टर केलं? ते बुद्धीचा मेंदू मेंदू तपासला पाहिजे अशा लोकांचा. ते मेंदूत जे किडे आहेत ना ते तपासले पाहिजे. आणि पापक्षालन करण्याकरता गेलं हे कबूल करा ना. आम्हाला नाही वाटलं जावं, आम्हाला वाटत नसेल जावं, आम्हाला लेकरं बाळं आहेत का नाही? आमच्याही बायकांनी म्हटलं असेल चला कुंभमेळ्यात जाऊ, आम्ही नाही गेलो. आम्ही फुले शाहू आंबेडकर फक्त बोलत नाही, तसं वागतो. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आम्ही फक्त मांडत नाही, तसं वागतो. परवा यशवंतराव चव्हाण साहेबांची जयंती आहे, काय असं म्हणणाऱ्याला तर लाज वाटली पाहिजे आपण यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगताना. जो असं म्हणतोय की मी फिल्टर करून आणलंय तीर्थ, तर तुझ्या बुद्धीची कीव येते राजा.
नक्कीच हे होते amol mitkari यांनी रोहित पवार यांचं असं वक्तव्य होतं की पाणी खरोखर प्रदूषित होतं असं हे मी देखील तिकडे अनुभवलं. मात्र आता त्यालाच उत्तर देताना amol mitkari यांनी असं बोललेलं आहे की तुमच्या बुद्धीची कीव येते, अशा प्रकारचं उत्तर amol mitkari यांनी रोहित पवार यांना दिलेलं आहे. तसेच त्याचबरोबर अर्थसंकल्पावरती देखील amol mitkari हे बोललेले आहेत आणि अजित पवार हे धाडसी नेते, ते नाराज करणार आहेत असं देखील मिटकरी म्हणालेले आहेत. कॅमेरामॅन आकाश जाधव, सर रणजित इंगळे, Lokmat, मुंबई.